नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला सगळे विचारतात तुम्ही केसांना काय लावता? तर मी काहीच नाही लावत केसाला, फक्त नारळ तेल लावते केसांना, काहीच नाही लावत. आणि वाटिका शॅम्पू, बस एवढंच. पहिले ना एवढे दाट केस होते, एवढे मोठे मोठे केस होते ना, पण आता एक एवढे पातळ केस झाले. तर मग ते मध्ये कापले ना केस, त्याने माझे केस एकदम पातळ झाले. जेव्हा कापत नव्हते ना तेव्हा केस खूप छान होते माझे, एकदम मोठे मोठे केस होते. पण ते मोठे होते पण त्याला त्याचं हे पण होत नव्हतं ना, निगा पण राखल्या जात नव्हते ना, टायमाला तेल पाणी सगळं टायमाला भेटत नव्हतं. ते कामाची गडबड असे, सकाळ लवकर जायचं, संध्याकाळी उशिरा यायचं, घरातलं काम करता करता दिवस निघून जायचं, संध्याकाळी 11-12 वाजायचे. तर ते केसाला कधी वेळ भेटणार? म्हणून केस एकदम बारीक केले होते. तर आता एवढे बारीक व्हायला लागलेत ना, एकदम पातळ झालेत ना, तर अशी एवढी मोठी वेणी यायची, कंटाळा यायचा मला ते केसांचं. पण आता असं वाटतं ते नसते कापले ना तर बरं झालं असतं. लई चुकी केली केस कापून. ते कापल्याच्या नंतर केसांना कातर लागल्याच्या नंतर केस गळायला लागले माझे, नाही तर कधी केस गळत नव्हते. तरी हे मला बोलत होते, तुमचे दाजी बोलत होते केस कापू नको कापू नको. या पोरांचं ऐकून कापले केस. मम्मी काप ग काप ग, मम्मी काय अर्धे कर केस, पार खाली जमिनीला टेकायचे अशी केस होते. मग पोरांचं ऐकलं आणि केस कापले. आणि एवढे पातळ, आता एवढी छोटीशी वेणी येते ना, काय करायचं नाही. आता ना केसाची एवढी काळजी घेत जाईल ना, ते केसामुळं तर छान वाटते ना. केस एकदम बारीक झाल्याच्या नंतर केस व्यवस्थित नाही वाटणार. नाही आता काळजी, एवढी काळजी घेईन आता केसांची, एकदम चांगली काळजी घेईन आता.